पाईट गणातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या या भव्य दिव्य अशा मेळाव्याच्या निमित्तानं आपण सर्वजण प्रमुख या गटातील कार्यकर्ते उपस्थित झालात. सर्वप्रथम मी भाऊंच्या वतीनं आपणा सर्वांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आणि आपणाला सर्वांना दीपावलीच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो. या ठिकाणी आज जी मीटिंग आयोजित केली आहे ती पाईट गणातील जिल्हा परिषद गट आणि पाईट गण पंचायत समिती गण याच्याकरता ही मीटिंग आयोजित केली आहे. याच्यानंतर आंबेटन गणातील मीटिंग पलीकडच्या पट्ट्यात होईल, कृपया जी सर्वांनी नोंद घ्या. आज जर विशेष सांगायचं म्हटलं तर भाऊंचं जे कार्य आहे या आपल्या गटामध्ये, जिल्हा परिषद गटामध्ये कमीत कमी अडतीस गावं येतात. अडतीस गावामध्ये भाऊंचं कुठेही काम नाही असं एकही गाव या ठिकाणी नाही का त्या गावकऱ्यांनी येऊन सांगायचं की भाऊंनी आमचं काम केलं नाही. अशी गेली वीस वर्षे भाऊंचं काम आपलं विकासाचा रथ यापुढं भाऊ करत आहेत आणि आता परत पाचवी टर्म त्यांची या ठिकाणी सुरू होत आहे आणि त्या टर्मचे आपण सर्व मतदार बंधू साक्षीदार आहात. तरी ज्या ज्या भाऊंनी या कामाचा विकास केला, ज्याच्याकडे आहे नेतृत्व, कर्तृत्व, दातृत्व आणि वक्तृत्व आणि नाही शत्रुत्व, अशा माणसाच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहायचे. त्याचप्रमाणे भाऊंचा मी एक अलीकडचा एक महिन्याचा किस्सा माझ्या समोर घडलेला सांगतो. आमच्या गावात एक दत्त मंदिरामध्ये शेड बांधायचं होतं. त्या मंडळाची मिटिंग बसली आणि म्हणजे आपल्याला दत्त मंदिरावर शेड बांधायचंय. शेड करता मी त्यांना ते मी सहज घरी चाललो होतो, त्यांनी मला बोलवून घेतलं आणि त्यांना मी विचारलं की तुमच्याकडे पैसे किती आहेत? ते म्हणले फक्त आमच्याकडे एक लाख रुपये आहेत. म्हणलं तुमच्या लाखात तुम्हाला पत्रे सुद्धा यायचे नाही. मग म्हणलं काय करायला पाहिजे? म्हणलं मी भाऊंच्या माध्यमातून आपल्या दत्त मंदिरावर शेडचं काम करतो. दुसऱ्या दिवशी आमच्या इथं गावामध्ये दसक्रिया होती. मी भाऊंना सहज दानच सांगितलं का भाऊ मी माझ्या कार्यकर्त्यांना शब्द दिलेला आहे की मला दत्त मंदिरामध्ये शेड बांधायचंय. भाऊ म्हणले ठीक आहे, प्रस्ताव द्या. मी त्याच दिवशी योगायोगाने सरपंच आणि ग्रामसेवक हजर होते. मी त्याच दिवशी एक तासामध्ये प्रस्ताव घेतला. तो प्रस्ताव मी संध्याकाळी सरपंच विश्वास मुठे यांच्याकडे दिला आणि भाऊ विश्वास बुट्टेपाटील यांनी नितीन वाघमारे यांच्याकडे दिला आणि दुपारी भाऊंचा फोन मला आला की अशोकराव तुमचं काम पाच लाखाचं मी मंजूर केलंय. असा एकही नेता आपल्या गटात आजपर्यंत पहिला झालेला नाहीये. अशाच माणसाच्या पाठीमागे आपण उभं राहायचंय. भाऊंच्या बाबतीत बरंच काही सांगायचं आहे. आमच्या कुरकुंडी गावामध्ये नवे नवे अनेक कोट्यवधीची कामं आहेत. चालू चालू आता त्या कामाचं क्रेडिट काही मंडळी पुढची घेत आहेत. त्याला काही अर्थ नाही, भाऊ त्यालाही काय विरोध करीत नाही. मी केलंय, तुम्ही करताय, सांगा तुमचं नाव, पण जिथं बोर्ड लागेल त्यावेळेला भाऊंचंच नाव असेल. अशा माणसाच्या पाठीमागं राहणं आपलं सर्वांचं काम आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, ज्या वेळेला बाबाजी काळे आमदार यांचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाला मी हजर होतो, त्या ठिकाणी मला भाषण करण्याची संधी मिळाली आणि त्या भाषणामध्ये मी एकच सांगितलं की प्रत्येक कार्यकर्त्यानं फक्त दहा मतं घ्यायची, ज्यादा नाही घ्यायची, अकरा पण नाही घ्यायची. त्या दहा मताच्या जोरावर बाबाजी काळे आमदार झाला, त्याचा मी साक्षीदार आहे. इथून पुढे आपण जेवढे साक्षीदार आहोत, नुसत्या पावसाळ्यात छत्र्या उभ्या त्यांच्या दुसऱ्या दिवशी मालून जात्यात, याप्रमाणे आपण कार्य करायचे नाही, ठामपणे आपण भाऊच्या मागे उभं राहायचे. ज्याला असन कामाची जाण, ज्याला असन कामाची जाण त्यांनी करा भाऊंच्या उमेदवारांना मतदान, ही मी या ठिकाणी या ठिकाणी जाहीर सांगतो. आणि इथून पुढच्या काळात भाऊंच्या भाऊंबरोबर बोलण्याकरता कुठल्याही दलालाची गरज लागत नाही, कुठल्याही मध्यस्थीची गरज नाही. तुम्ही आम्ही सर्वसामान्य माणूस जरी भाऊपर्यंत पोहोचला तरी भाऊ आपलं एक मिनिटात काम मार्गी लावतात. भाऊंनी दहा दिवसात ज्या वेळेला शहीद संभाजी राळे हे मयत झाले आणि मी सहज भाऊंना दसकिरीत म्हटलो, भाऊ याच्याकरता आपल्याला काही करता येईल येईल का? भाऊ मला म्हणले जागा आहेत का? मी म्हणलं भाऊ तुम्हाला मी जागा लगेच देतो. आणि त्या क्षणी भाऊंनी निरोप घेतला आणि जवळजवळ तीस लाखाचं भव्य असं शहीद संभाजी ज्ञानेश्वर राळेच्या नावानं स्मारक उभं केलं. या याप्रमाणे भाऊंचं कार्य आहे. इथून पुढच्याही काळात आपण भाऊंच्या पाठीमागे उभं राहावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि.